नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा हिंदी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण हिंदीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे आणि ती सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला ह्या प्रश्नपत्रिका उपयोगी ठरणाऱ्या आहेत. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्याचबरोबर आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते सुद्धा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला तर आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. इयत्ता पाचवी हिंदी. प्रश्न पहिला, रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए. पाच गुणांसाठी. एक, साइकिल गांव का लोकप्रिय वाहन है. दो, शहर में मकान कई मंजिले हैं. तीन, मोहनपुर नामक एक सुंदर गांव है. चार, गांव की मिट्टी बहुत उपजाऊ थी. पाँच, तीन जनवरी बालिका दिवस है. या पद्धतीने आपण गाळलेल्या जागा पूर्ण करायच्या आहेत आणि पाच गुण मिळवायचे आहेत. ब भाग, जोडिया लगाओ तीन गुणांसाठी. अ गट, पाच सितंबर शिक्षक दिवस, दोन ऑक्टोबर गांधी जयंती, चौदा एप्रिल डॉक्टर आंबेडकर जयंती. त्यानंतर प्रश्न दुसरा चार गुणांसाठी, एक एक वाक्य में उत्तर लिखो. एक, हमें जीवन में क्या नहीं करना चाहिए? उत्तर, हमें जीवन में कभी विश्राम नहीं करना चाहिए. दूसरा, मोहनपुर गांव कैसा है? मनोहरपुर नामक एक सुंदर गांव था, उस गांव की मिट्टी बहुत उपजाऊ थी. तीसरा, बालिका दिवस कब मनाया जाता है? बालिका दिवस तीन जनवरी को मनाया जाता है. चौथा प्रश्न, लड़की शिक्षित होने से क्या फायदा है? उत्तर, एक लड़की शिक्षित होती है तो पूरा परिवार शिक्षित होता है. प्रश्न तीसरा, वाक्यों में प्रयोग करो दोन मार्कांसाठी. जन्मदिन, सावित्रीबाई फुले का जन्मदिन बालिका दिवस के रूप में मनाया जाता है. या पद्धतीने त्याचं उत्तर लिहा. प्रेम, दोनों भाइयों का घर अलग अलग था पर दोनों में बड़ा प्रेम था. प्रश्न चौथा, अ वचन बदलो.
एक वचन बूंद बूंदे, पुस्तक पुस्तके. समानार्थी शब्द लिखो. विश्राम आराम, माँ माता, सूरज सूर्य, मेहनत काम. विरुद्धार्थी शब्द लिखो. अच्छी बुरी, भलाई बुराई, छोटे बड़े, कल आज, पति पत्नी, आगे पीछे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीचा हिंदी विषयाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली आहे. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्की येणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. त्याचबरोबर यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. Thank you for watching. Please subscribe.